विचारपीठावर यानंतर आपला विचार व्यक्त करण्यासाठी धनगर समाजाचे नेते आणि वंचित बहुजन आघाडीचे समन्वयक सन्माननीय नवनाथजी पडळकर साहेब यांना मी आमंत्रित करते. जोरदार टाळ्यांनी आपण सन्माननीय पडळकर साहेबांचा स्वागत करूयात.
अखंड भारतवर्षातील महान सम्राट, पशुपालक समाजातून गेलेले व बहुजन समाजाचं रक्षण, संरक्षण आणि त्याला इतिहास निर्माण करून देणारे चंद्रगुप्त मौर्य, त्यांच्याच कुळातील सम्राट अशोक, भगवान गौतम बुद्ध, आधुनिक भारतामध्ये प्रवेश करण्याआधी स्वातंत्र्याची चुणूक दाखवणारे छत्रपती शिवाजी महाराज, भारताला आधुनिकतेकडे वाटचाल करण्यासाठी सिंहाचा वाटा उचलणारे महात्मा ज्योतिबा फुले, रयतेचे समस्या समजणारे आणि थोर क्रांतिकारी असं लोककल्याणकारी राज्याची संकल्पना रुजवणारी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज आणि या सर्व महामानवांवर विचार करून कृतीमध्ये त्याची अंमलबजावणी करणारे थोर महान विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना तसेच सर्व कबीर संत कबीरांपासून ते संत गाडगेबाबापर्यंत, संत बाळूमामापर्यंत सर्व महा महान संतांना वंदन करतो. सन्माननीय व्यासपीठावरील आदरणीय बाळासाहेब तथा प्रकाशजी आंबेडकर साहेबांना आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून देणारी संपूर्ण महाराष्ट्रातील वंचित बहुजन आघाडीची सक्षम आणि क्रांतिकारी अशी टीम, भारत बहुजन महासंघाचे सर्व पदाधिकारी, एम I एमचे सर्व पदाधिकारी, महाराष्ट्रातील आणि पिंपरी चिंचवड पुणे परिसरातील सर्व जमलेले आपले सर्व बंधू आणि भगिनी यांना मी वंदन करतो. बांधवांनो, आज दोन हजार एकोणीस मध्ये एक वेगळं वादळ महाराष्ट्रात दिसत आहे. आजपर्यंत आपण अनेक निवडणुका पाहिल्या, दोन हजार एकोणीस हे वेगळं स्वरूप देत आहे. याचं कारण काय? साठ वर्ष सत्तर वर्ष काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार, जी काँग्रेस आणि त्याच्याच पोटात वाढलेली राष्ट्रवादी यांनी आपल्यावर जे अन्याय केले ते पिंपरी चिंचवड मधल्या लोकांना सर्वाधिक परिचित आहेत. त्या सरकारला उलथवून टाकण्याचं काम दोन हजार चौदा मध्ये आपण सर्व वेगवेगळ्या घटकांनी केलं. यामध्ये शेतकऱ्यांचा जसा मोठा वाटा आहे तसा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दीड ते दोन कोटी संख्येने असणाऱ्या धनगर समाजाचा वाटा हा सिंहाचा आहे. दोन हजार चौदा मध्ये ते सरकार उलटवून टाकलं. मोठ्या आश्वासनाने, मोठी आश्वासन देणार भाजपचं सरकार चौदा मध्ये आम्ही सत्तेत बसवलं आणि आमच्या साठ वर्षाच्या आयुष्यात सर्वात मोठी घोडचूक केली हे आम्ही मान्य करतो. जर आम्ही सत्तेत बसवू शकतो तर नरेंद्र आणि देवेंद्र फडणवीसचं सरकार दोन हजार एकोणीस मध्ये सत्तेत उलटवून टाकण्याची ताकद देखील धनगर समाजात आहे. आणि धनगर समाजाने आपला कॅप्टन निवडलेला आहे, जो महाराष्ट्राचाच नाही येत्या काळात देशामध्ये बहुजनांचा सम्राट म्हणून पुढे येत आहे. असे परमपूज्य असे प्रकाशजी आंबेडकर साहेब आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातल्या धनगर समाजाने पंढरपूरमध्ये वीस मे अठरा साली निर्णय घेतला आणि वंचित बहुजन आघाडीचा संस्थापक म्हणून नाव कोरलं त्या धनगर समाजाने. अशा धनगर समाजामध्ये क्रांती सूर्य बी के कोकरे यांचा जन्म झाला, ज्यांनी धनगर समाजाला आरक्षणाची ज्योत जागवली. अशा महान बी के कोकरे साहेबांचा आज चौदावं पुण्यस्मरण आहे. या पिंपरी चिंचवड परिसरात सव्वा लाख धनगर बांधव राहत आहेत. मला सांगायचं आहे, स्वर्गीय बी के कोकरे साहेबांनी आरक्षणाचं जे जनक आहेत त्यांचं स्वप्न होतं केवळ आरक्षण नाही तर आरक्षणाच्या माध्यमातून सत्ता संपादन. स्वर्गीय बी के कोकरेंचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी दोन हजार एकोणीस मध्ये आपले आंबेडकर साहेब समोर आलेले आहेत. सर्व समाज बांधवांना माझी महाराष्ट्रातल्या विनंती आहे, पुणे शहर आणि पिंपरी चिंचवडच्या सर्वांना विनंती आहे, या लाटेमध्ये आपण सहभागी व्हाऊया. दोन हजार एकोणीस मधलं वेगळे पण काय, एका बाजूला वंचित बहुजन आहे, दुसऱ्या बाजूला सर्व अल्पसंख्याक समाज आहेत, ओबीसी समाज आलेला आहे, धनगर समाज तर आहेच आहे. महाराष्ट्रातल्या या वादळाला आज कुणी रोखू शकत नाही, कुठल्याही मायका लालची हिंमत नाही आणि देवेंद्र फडणवीसची तर नाहीच नाही. या पिंपरी चिंचवड मधल्या काही माफियांना सांगावंसं वाटतं, आता तुमचे गुंडा मंत्रेगिरी संपलेले आहे, कारण चौदा मध्ये राष्ट्रवादीला आम्ही नेस्तनाबूत केलं. आता भाजपचा काटा काढण्यासाठी वंचित बहुजन आघाडीची स्थापना आम्ही केलेली आहे. आणि एकोणीस मध्ये मावळचा खासदार, पुणे शहराचा खासदार वंचित बहुजन आघाडीचाच झाल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रातल्या एकशे एकोणसत्तर घराण्यासाठी गेले साठ वर्ष आम्ही मताचं दान केलं. बांधवांनो, मागे काय झालं हे आम्ही आता विसरू, कारण गेल्या साठ वर्षात बाबासाहेबांनंतर आम्हाला असा आमचा वाली कोणी दिसला नाही की ज्याच्या खांद्यावर आम्ही मान टेकू आणि त्याच्यावर विश्वास टाकू. दिसेल त्याच्यावर विश्वास टाकला, दिसेल त्या पदाधिक दिसेल त्या पक्षाच्या व प्रस्थापितांना आपण मतदान करत आलो. दोन हजार एकोणीसचा आपण संकल्प एकच करूया, एकच संकल्प, वंचिताचं मत वंचिताला, बहुजनाचं मत बहुजनालाच मिळेल, आमचं मत आम्हाला, आमचं मत आमचं सरकार. आता सत्तेची भीक नको, सत्ता ही आमच्या हक्काची आम्ही मिळवून घेऊ, अशा प्रकारचा संकल्प एकोणीस मध्ये आपल्याला करायचा आहे. आजपर्यंत मतं कुणाला दिली यापेक्षा आता एकच संकल्प करू, एकोणीस मधलं एकही मत मी वंचित बहुजन आघाडी सोडून कुठल्याही पक्षाच्या व्यक्तीला देणार नाही. बाबासाहेब बाळासाहेब आंबेडकर जो उमेदवार देतील त्याच्या चिन्हावर डोळे झाकून तिथे बटन दाबेल, कानामध्ये कुणी काही बोलू देत, एकच आवाज. आज बाळासाहेब जे आपल्या महाराष्ट्राला जो इथून संदेश देतील तो संदेश पिंपरी चिंचवडकर वासियांना अंतिम असेल. याच्यानंतर आदेशाची वाट बघायची गरज नाही, कारण क्रांती सूर्य परिवर्तनाची नांदी असणारा बाबासाहेबांनंतर त्यांचाच नातू, त्यांचाच वारसा, त्यांचाच रक्त आज आपल्यामध्ये, म्हणून आज आपण भाग्यवंत आहोत की अशा नेत्याला आज आपल्याला पाठीमागे उभं राहण्याची संधी मिळालेली आहे. आणि त्यांच्या टीममध्ये कुठल्या एका जातीचा, कुठल्या एका धर्माचा, कुठल्या एका प्रब प्रग ज्याचं बळ जास्त आहे अशा एकाच जातीचं वर्चस्व असणारी नेते नाहीत, सर्वसामान्य नेते आहेत जे तुमचे आमचे प्रतिनिधी आहेत. मला याचा आनंद वाटतो. मला जास्त बोलायचं नाही, वक्ते बरेच आहेत. मला एकच सांगायचंय, या पिंपरी चिंचवडकरांनी नोकरी आणि रोजगारावर ज्यांनी ज्या सरकारच्या धोरणांनी वाट लावली, नरेंद्र मोदी सरकारने आपल्याला जिओच्या रूपाने वेगळाच पैसे न मिळणारा खर्च करणारा रोजगार दिला आणि आमच्या हातातला रोजगार छिनला. याविषयी साहेब सविस्तर बोलतील, मला बोलायची आवश्यकता वाटत नाही. परंतु या सगळ्या बाबीचा विचार करता आपल्याला आता नव्या क्रांतीची ज्योत पेटवायची आहे आणि ही ज्योत केवळ वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आहे. हे वंचित बहुजन आघाडीचं बळ आपण द्या आणि आपल्या या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा. मला आणखी एक मुद्दा सांगायचा आहे शेवटचा. प्रत्येक जण म्हणतंय आता आम्हाला काम करायचंय, वंचित बहुजन आघाडीमध्ये सहभागी व्हायचंय, पण हा सहभाग कसा करायचा? बांधवांनो, आपल्या वॉर्डमध्ये जी काही समिती असेल, कमिटी असेल, त्यात दिल बिनदिक्कतपणे सहभागी व्हा. या प्रक्रियेमध्ये बूथ पासून जे काम चालू आहे त्यात सहभागी व्हा, आपला नाव नोंदवा, इथे नंबर दिलेले आहेत त्यात सहभागी व्हा, नंबरला मिस कॉल द्या. कारण जोपर्यंत तुम्ही या प्रक्रियेमध्ये येत नाही, या प्रक्रियेचा हिस्सा बनत नाही, तोपर्यंत ही आपली शक्ती द्विगुणित होणार नाही. देवेंद्र आणि नरेंद्रचा सरकार संपवण्याचा धडा आणि विडा पंढरपूर पासून या धनगर समाजाने उचललेलाच आहे, पण महाराष्ट्रातला सर्वच बहुजन वंचित आणि अल्पसंख्याक सर्व समुदायाने यात सहभाग घेतलेला आहे. आपण सर्वांचं साथ लाभावी अशी मी विनंती करतो आणि मी रजा घेतो. जय हिंद, जय मल्हार, जय अहिल्या, जय भीम, जय शिवराय.